इसको पलटी मारना पडेगा.
ओ, टाकलं का पण?
काय?
तिखट.
मग.
तुम्ही कसं काय शिकले हो एवढं? तर मित्रांनो, ते मला सांगत होते उत्तप्पासोबत चटणी बनव. मी आता बनवते चटणी. त्यांनी काही मला बसू दिलं नाही. ते बी मला काम, त्यांना वाटलं ही आराम करेल असं, म्हणून त्यांनी मला काम लावून दिलं. आता मी बनवते चटणी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या परत एका व्हिडिओमध्ये. तर आज किचनची सुट्टी मला. आज सोनमचे पप्पा बनवत आहे. त्यांना काय बनवायचं आहे हो तुम्हाला?
Uttapa.
ते आज Uttapa बनवणार आहेत आणि माऊसाठी आणि माझ्यासाठी स्पेशल बनवणार आहेत. बघू आता.
एकदम डाळ आणि तांदळाचा, डाळ आणि तांदळाचा एकदम पौष्टिक, लुसलुसीत आणि जाळीदार Uttapa आता मी बनवणार आहे.
हो ना.
हे बघा, त्याला लागणार आहे माहिती का?
बघू आता Uttapa कसा लागतो.
हे बघा, त्यासाठी लागणारं तांदूळाचं पीठ आणि डाळीचं पीठ होतं, ते आम्ही रात्रभर भिजवून ठेवलेलं होतं आणि ते दळून घेतलं आम्ही मिक्सरमध्ये आणि त्याचं पूर्ण पेस्ट करून घेतलेलं आहे. आता ते बनवण्यासाठी रेडी झालेलं आहे. तवा ठेवलेला आहे गरम करायला. तवा पण गरम झालेला आहे, चटका देतो आहे आणि थंडीच्या दिवसात एकदम मजा येते खायला, एकदम कुरकुरीत. तर आपण आता प्रयत्न करूया, पहिल्यांदा बनवतोय. तर मित्रांनो, हे बघा, कांदे आणि टोमॅटो कापलेले आहेत आणि मिरची आपण आपल्यासाठी जेव्हा बनवू आपण Uttapa, तर आपण तेव्हा मिरची कापून त्याच्यात आपण टाकू, कारण की आता हे पहिलं बनलेलं पहिलं माऊ खाणार आहे, पहिले माऊला आहे पहिल्या. तर ठीक आहे, आपण आता सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण मित्रांनो तेल टाकलेलं आहे. तेल पूर्ण तव्याला आता लावून घेऊ मस्त. थोडा गॅस कमी करावा लागेल, खूप तापलेला आहे तवा.
तुम्हाला पण खायचं असेल मित्रांनो तर आमच्या घरी येऊ शकता.
जशी आपण अंडा भुर्जी वगैरे बनवतो ना, अंडा भुर्जी वगैरे बनवतो ना, तसंच आहे ते, फक्त त्याला लागणारं मटेरियल वगैरे वेगवेगळं आहे, बनवण्याची पद्धत तीच आहे. म्हणजे आपण कसं बॉईल अंडं वगैरे टाकलं तर बॉईल पहिले मिक्स करून घेतो, त्याच्यात सगळं मटेरियल कापून ठेवतो आणि जे लागलं ते आपण करतो, असं आहे ते. तर ठीक आहे, आता सुरुवात करूया. करू का?
हो.
बोल जय बाप्पा की.
छान यायला पाहिजे बरं का, नाही तर बस.
एक नंबर येईल,
खूप जाड पण नका बनवू हं.
जास्त जाड पण नाही येणार ते. फक्त मिस्टेक नको व्हायला फक्त काही.
ओ, उलट नाही घ्या ना.
ते कशाला बोलते तू. आणि त्याच्यावर आता लगेच आपण कांदे टाकायचे आहेत, टोमॅटो.
आणि त्याच्यात मीठ पण पहिले टाकलं होतं बरं का.
टाकलं होतं ना.
हे आपण मस्त दाबून घ्यायचं आता, म्हणजे आपण उलटं उभं त्याला, मग ते खाली पडायला नको हे कांदे वगैरे.
अजून बारीक कट करायला पाहिजे होतं ना.
तू करायला पाहिजे होतं ना मग, मला सांगितलं.
तुम्ही बनवणार होते ना.
तर त्याच्या बाजूला आजूबाजूला तेल टाकूया आपण मस्त, वरती बी गेलेलं तरी चालेल, बरोबर आहे ना?
एक मिरची कट करून टाकायला पाहिजे होती ना हो.
मावणी खाणार ना ते तिखट.
थोडीशी तर टाकून बघा.
आता याला आपण पलटूया. जे पॅक केलेले आहे आपण कांदे आणि टोमॅटो. बघू शकता मित्रांनो, खूप मस्त झालेलं आहे.
वाव, आता फक्त टेस्ट मस्त लागायला पाहिजे ना.
ते आता पूर्ण शिजू द्यायचं आहे. वरून मीठ टाकायचं का थोडंफार चवीनुसार?
बघा ना,
मी तर पहिले याच्यात टाकलेलं आहे ना.
थोडं नॉर्मल टाकून बघा.
ओके बरं, शिजू दे थोडंसं,
आणि थोडंसं लाल तिखट पण टाकायला पाहिजे होतं ना, थोडं नॉर्मल. अजून जास्ती टेस्ट लागेल ना मग.
बघू ना आता. पहिले आपण हे सगळं मिळून आपण टेस्ट करूया, मग नंतर आपण तिखट वगैरे त्याच्यात काय कमी आहे ते बघू, मग टाकू.
ओके.
ओके.
तर मित्रांनो, ते मला सांगत होते उत्तप्पासोबत चटणी बनव. मी आता बनवते चटणी. त्यांनी काही मला बसू दिलं नाही, ते बी मला काम त्यांना वाटलं ही आराम करेल असं, म्हणून त्यांनी मला काम लावून दिलं. आता मी बनवते चटणी. आता चटणीसाठी आपण टाकलं आहे ऑइल. ऑइल नंतर आपण टाकणार आहेत कढीपत्ता. उडेला बाजूला.
आणि मित्रांनो बघू शकता आपला Uttapa रेडी झालेला आहे. आणि त्यासाठी लागणारा म्हणजे त्याला लावून खावं लागेल ना, मग चटणी तर लागणारच आहे. आणि माऊ बघा इकडे मस्त आराम करतोय. काय करतोय रे? गेम खेळतोय.
तर मित्रांनो, तो Uttapa मावला एवढा आवडला की माऊने बिना चटणीचाच खाऊन घेतला. आता आम्ही बनवतोय दुसरा, मग आम्ही टेस्ट करून बघू दुसरा कसा होतो.
टाकू असं गोल यायला पाहिजे मस्त.
बोल ना माऊ. भात झालं, जाड होऊन जातं ना ते.
अजून सवय नाही ना मला.
काय झालं बबडी? बघ मला आठवणच पडून गेली.
वाव, बघा हा छान येईल बरं का ना. अजून पहिले नाही तर जाड होऊन जाईल.
एकदम फिनिशिंगमध्ये यायला पाहिजे नाही का?
<laughs> हो का? छान येईल बघा.
ए यार
काय झालं?
इधर देख ना,
काय नाही होणार, जाऊ दे.
काही नाही होणार ना?
नाही नाही
कंट्रोल टाकीन तो इथं.
नाही हो, काहीच नाही होणार.
प्लास्टर फुटलं ना,
<laughs> बस. आधी नाही टाकलं होतं का?
मग पहिले बी टाकलं होतं ना. पहिले कांदे ते टाकून देऊ.
माऊ पूर्ण संपवला का? बघा मित्रांनो, इकडं Uttapa होतोय, तिकडे चटणी पण होते. आता आम्ही मस्त टेस्ट करून बघू आणि तुम्हाला सांगू कसं झालं असं. कमेंट करत जा मित्रांनो, ब्लॉग कसा झाला, तुम्हाला आवडला का नाही आवडला ती पण कमेंट करत जा. त्यांना सर्व काही येतं मित्रांनो. मी गावाला गेल्यावर मला काही टेन्शन राहत नाही, ते त्यांचं त्यांचं बनवून मस्त खाऊन घेता. हे बघा किती छान बनवलं बघा त्यांनी. टेस्ट तर अजून खूप छान आहे. का छान लागेल ना?
एक नंबर.
तो पहिला मी एक घास खाऊन बघितला ना, एक नंबर होता. थोडंसं तिखट पाहिजे होतं ना हो, पण
टाकू का याच्यात तिखट?
टाका ना.
आता मावनी खाल्लं ना एक, आता अजून खायला पण थोडं, पण त्याला सवय पण लावायची.
तिखट राहिल्यावर अजून मस्त लागेल.
तिखट कुठे आहे
खाली बघा.
याच्यात? को पलटी मारना पडेगा काय मग?
ओ टाकलं का पण तिखट?
तुम्ही कसं काय शिकले हो एवढं? का हो?
पहिले हॉटेलमध्ये कामाला होतो ना.
<laughs> कोणत्या हॉटेलमध्ये?
आता बाय पलटी बाय कशी मारेल पाय का.
हा, कोणत्या हॉटेलमध्ये हो? का हो? <laughs> कोणत्या हॉटेलमध्ये?
हॉटेल ताज मुंबई.
<laughs> डायरेक्ट मुंबईला होते का? बोल ना. माऊ मला आवाज देतोय. हा बघा माऊ पहा. कसं लागतंय माऊ? काय तुला टमॅटो नाही पाहिजे का?
काय?
त्याला हे काढायचंय, हे टमॅटोच आहे ना.
ए ते टोमॅटो नको ना काढू, त्याच्याशिवाय तू मजा आहे का मग?
हां बघ आता कसं लागतंय माऊ, कसं लागतंय? आवडलं तुला?
आणि तू जर चटणीसोबत खाशील ना अजून भारी लागेल मग.
चटणी सोबत देऊ का? चटणी देऊ तुला? एक आहे ना. माऊ बघा मस्त आराम करतोय, मस्त टीव्ही बघतोय, त्याला काही टेन्शन नाही. टीव्ही बघतो किंवा मोबाईल बघतो.
मी इकडे बनवतोय किचनमध्ये, ते तिकडे बनवतोय पा.
मोबाईल स्विच ऑफ झाला का लगेच टीव्ही बघतो. बघा मस्त हसतोय तो.
तर मित्रांनो फायनली Uttapa बनवून रेडी झालेला आहे आणि चटणी पण. तर मी आता टेस्ट करतोय. माऊनी तर खाल्ला गेला, पूर्ण गरम गरम आहे मित्रांनो. एक नंबर आणि एकदम सोपी रेसिपी आहे, तुम्ही घरीसुद्धा बनवू शकता. आता ब्लॉग बघून मी कसं काय बनवलं, एक टाइम बनवून बघा, खाऊन बघा, मग तुम्हाला आवडेल.
तर फायनली मित्रांनो Uttapa एवढा छान होता, एवढा छान होता खूपच. असा Uttapa मला तर काय बनवता आला नसता, आज म्हणजे नसता आला, आणि आजपर्यंत मी बनवलेला पण नव्हता Uttapa. खूप छान असा Uttapa बनवलेला होता त्यांनी. मला आवडला होता का Uttapa?
आवडला होता ना, मस्त होता ना. मावाने पूर्ण खाल्ला आणि मी पण खाल्ला. तर बस मित्रांनो, आता वाजता आहे बघा, वेळ खूप होऊन गेला, 9:45 वाजून गेले. तर आता झाला आहे झोपायचा वेळ आणि ब्लॉग एडिटिंग करतो. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करून द्या आणि सबस्क्राईब करून द्या नवीन असेल तर चॅनलला. तर ठीक आहे, गुड नाईट, बाय.